तुझ्यासाठी बेस्ट गिफ्ट ज्याच्यामध्ये पडलेल्या किडी.
Thank you. कालच
Hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक ताज्या ताज्या नवीन व्हिडिओमध्ये. ताजे नाही, आता शिलीच बोलायला लागेल. दुपारी भर दुपारी उन्हात व्हिडिओ चालू केले, एवढा ऊन लागतं घरात, काय सांगू तुम्हाला. आणि माझी सोनू इकडे भांडी घासताना मस्त भांडी घासते, क्वालिटी बाज आहे. घास भांडी घास,
नाचतच आहे.
चांगली घास चमकली पाहिजे. तर चला, आज आहे श्रीरामनवमी, त्या निमित्ताने तुम्हाला श्रीरामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. लव you guys. तर त्यामुळे आज मी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे, सकाळी नाही दुपारी चालू केलेला आहे. तुमच्या माहितीसाठी, तुम्हाला तर माहितीच आहे मी सस्ता ब्लॉगर आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही, समजून घ्या मला, नाही का. आणि आम्ही खाल्लेले आहेत आमरस पुरी, आणि इकडे एक पुरी उरलेली आहे ती माझ्या सोनूसाठी, कारण की तिला जास्त पुरी खायला आवडत नाही, बरोबर आहे की नाही?
मला तेलकट नाही आवडत.
हां, म्हणून तिला मी एकच पुरी ठेवलेली आहे.
मी खाल्ली.
हां का, ओके. तुझ्यासाठी बेस्ट गिफ्ट ज्याच्यामध्ये पडलेल्या किडी.
Thank you.
हा ना, किडी पडतो तरी पण आपण तेच खातो. <laughs> लोक आम्ही तेच आवडतो म्हणजे ना.
तुम्हाला तेच आवडलं.
ॲक्च्युली त्या लोकांनी खूप मोठा गिफ्ट दिलेला आहे, तुम्हाला दाखवतो मी. किडी पडलेल्या, पण त्यांनी मला एवढा मोठा गिफ्ट दिला, दोन बॉक्स दिलेले होते, तुम्हाला दाखवतो मी. त्यांनी सॉरी बोलले किती. हे बघा, ये बाबा, स्टोऱ्या इंस्टाग्रामच्या स्टोऱ्या तुम्ही बघितल्या असेल. अठ्ठावीस पीसचे दोन बॉक्स दिले होते मस्तपैकी, हे संपले. अच्छा, आणि हे पण एक हे पॅकिंग असतं, मस्त आहे. चला, मस्त एवढा गिफ्ट दिलेला, पण ते आता एक बॉक्स संपला खाऊन खाऊन, आता दुसरा बॉक्स फोडलेला आहे. त्या लोकांनी माझी माफी पण मागली, कंपनीचा फोन पण आला, फॉर्च्यूनच्या तेलासारखा सीन झाला. त्या लोकांनी पण डायरेक्ट अदानीवरून मला नोटीस आलेली, व्हिडिओ डिलीट करा हे ते, फॉर्च्यूनचा ब्रँड खराब होतो, तुम्हाला तेलाचे बॉक्स पाठवतो. पाच तेलाचे बॉक्स पाठवायला त्यावेळी हे केला. मी बोललो नको नको राहू द्या. पण मला एक मेसेज द्यायचा होता लोकांपर्यंत की असा असा स्कॅम चालू आहे मार्केटमध्ये, म्हणून मी व्हिडिओ काढली होती. पण आ- ही पण अशीच व्हिडिओ काढलेली, मग ती इंस्टाला नाही टाकली, कारण की त्यावेळी माझी माफी वगैरे मागली आणि दोन बॉक्स दिले. बोललो चांगले दे चल. ॲक्च्युली त्यांनी बॉक्स रिटर्न करण्यासाठी ॲड्रेस घेतलेला, पण त्यावेळी मस्तपैकी मला दोन बॉक्स पाठवले होते, पण मोठे दणके. मी एक छोटा बॉक्स घेतला होता, तुम्ही बघला असेल मागच्याच्या मागच्या ब्लॉगमध्ये. तर चला आता खाऊन मजा केलेली आणि आता जाऊया रामनवमी, श्री रामनवमी रॅलीला कल्याणमध्ये. चला मंडळी, तर आता निघालेलो आहे मस्त आराम करून आम्ही रामनवमीला नेहमीप्रमाणे ला ला अं, आमचे भाऊ लाजतच असतात तर काय नुसतं हाय हाय. अरे काहीतरी दोन शब्द बोल. ही टाकाटाकी रेडी झालेली आहे. झेंडा सांभाळायला लागेल घरी, जर झेंडा रिटर्न आला नाही हा मग बघ तू बघ कसा होईल.
हा हा.
तर चला आता बघूया रॅली.
अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार. अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागेना पार.
सकल हिंदू समाजासाठी आज जे आयोजन केलेलं आहे, नरेंद्रदादा पवार आणि यांच्या समस्त ग्रुपला आपण धन्यवाद मानायला पाहिजे. बोला जय श्रीराम.
आवाज तर काय येणार नाही म्हणून आता खाऊन घेतो. वडापाव खाऊन झालेला आहे आणि आता मस्त पैकी डायरेक्ट आईस्क्रीम खायला बसलो. आईस्क्रीमचा पिरियड जाम गरम होता म्हणून जरा थंडा व्हायला आला.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
बोला जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम. हे लोक लय लेट आले वाटतं, दरवर्षी असतात. अजून एक असतात आदिवासींचा ग्रुप, लय भारी असतात.
ओके मंडळी, तर झालेली आहे रॅली आणि आम्ही आता कडेकडेने इकडे मस्त निघलेलो आहे गाडीच्या दिशेला. आम्ही आमचा झेंडा असा लपेटलेला आहे आणि आम्ही निघालेलो आहे टेकत टेकत. अशा प्रकारे आजची रामनवमी खूप उत्तम प्रकारे अशी साजरी झालेली आहे. खूप मजा आलेली आहे. <laughs> कॅमेरामॅन pranay patil Tukaram के साथ. तर मंडळी, आता आलेलो आहे इकडे मस्त वगैरे रॅलीमधून. आता अरवानाचा माझ्या खाना कापलेला आहे, त्याला पण काहीतरी खायला पाहिजे का नाही? नुसतं काळज्या खाऊन खाऊन नाही का लपडा हो जाय, लपडा हो गया. त्याचा खाना नाही भेटला, त्याला आता मासच बघून घ्या. काय नाही, चला आता दुसरीकडे बघू, भेटला तर ठीक, नाही भेटला तर काळजी जिंदाबाद. ओके मंडळी, तर चला आता श्रीरामनवमी झालेली आहे आणि त्याच्या नेक्स्ट डे आमच्या गावामध्ये बसलेला आहे सप्ताह. जय हनुमान सप्ताह, हनुमान जयंती निमित्त सप्ताह बसतो आमच्या गावात. तर चला आता सप्ताह बसलेला आहे आणि पहिल्याच दिवशीचा पहिला जेवण आहे आणि खास आमंत्रण करासाठी तनू आमच्या घरी आलेली, तर जेवण करायला आलेलो आहे. आज त्यांचं जेवण आहे, तर बघूया, जाऊ आणि जेवू, महाप्रसादाचा लाभ घेऊ. ओके मंडळी, तर आलेलो आहे मस्तपैकी, आता जेवण करून घेता.
ना ना मग कोण नाही ना,
हा,
त्याच चालू आहे त्यांचा. बोलतो कोणी येतच ना धराला विना मागच्या बोलतो.
हाय गाईज,
तुमच्या तू तुम्ही बोलवले म्हणून आल्या खास जेवायला.
अरे मस्ती नका करू.
दुपारी आमंत्रण करायला आल्या जेवायला या. <laughs> जेवली तू?
वहिनी कुठे आहे?
वहिनी घरी आहे, बसा जेवायला. चला आता मस्तपैकी जेवण करून घेत आहोत.
हॅलो गाईज, आता प्रणय दादा आता जेवायला बसले इथं. हे बघा.
चालू आहे का?
मग काय?
चालू आहे.
आणि गाईज, हे आमचं ज्ञानदीप आणि पत्तू. ही बघा आमची पत्तू गाईज.
पथू इथं बघ, ती बघ, तिथं बघ, इकडे बघ.
पत्तू. आणि आमची पत्तू आहे आणि इथं जेवायचा कार्यक्रम आहे. आणि माझ्या मम्मीला दाखवते. हे आमच्या बायका. मम्मी ऐक.
ए हाय करा.
आमचा हनी. आता ना चला आपण प्रणय दादा जोड.
सो the guys, दादाला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.
सबस्क्राईब
Bye bye.
आणि लाईक शेअर सबस्क्राईब अख्खा करा गाईज. दा गाईज अख्खा करा. प्ले बटन भेटलं पाहिजे आमच्या दादाला. Bye bye guys. Pranay दादा बघा आमचा कसा जात, बायकोला नाही आणली आणि याच्या घरा गेल तर याला आमंत्रण द्यायला तर बायकोला नाही आणली.
मला आरामात जेवतो, तू एकटाच मागे राहिला.
जेवली तू?
गाईज कसं असं नाही हो, तुझ्या बायकोला नाही आणलं यांनी आणलं.
तेव्हा ते वहिनीने बायकोला नाही आणली ती, बोल वहिनी बोलतो नको तिला,
कशाला कशी सीता धर.
तू त्रास देतो ना म्हणून.
हम्म ती तरच नाही देत, ती तशीच बसतो, चुप बसतो ती.
तू चुप बसत.
मग काय गाईज, आमचा हार्दिक शी घाणेरडी.
आधी पाणी का?
Bye guys.
ए करा ब्लॉग, बोल ना असाच
हॅलो गाईज, आता आमच्या महिला मंडळ बसले आहेत जेवायला. आमचा दादा
बोल पुढं, मी तुझा आज कॅमेरामॅन आहे.
आणि आमची वहिनी घरी राहिली आणि हाणली ना आमच्या वहिनीला, तरी पण आम्ही ना किती बोललो तरी पण हाणली नाही. फोन केला तर फोन पण नाही उचलत. इकडे बघा आमची पट्टू,
आता कोण कोण बसले जेवायला?
ही माझी मम्मी, ही गालवाची नानी, ही वेदूची मम्मी, कशाची नानी, दृष्टीची मम्मी आली.
हॅलो बोला.
वहिनी
अजून तिकडे तिकडे काय आहे?
तिकडे आमची आमची भांडी घासतात, दृष्टी भांडी घासतात गाईस. ते बघा
हो चल चल. आहे काय आहे?
ही आमची कामवाली.
हा हा का? भाजी कसली कसली बनवले?
अ ना वरण आहे, वाटाण्याची भाजी आहे, पापड आहे, अजून भात आहे, मिरची आहे, न लोणचं आहे, दुसरं माहित नाही.
लोणचा मना दिला नाही मग फसवतो तू. नाही मग या काय भात आहे का राईस आहे?
भात आहे
भात आहे ना, ते वरणाचा आहे का का पबजीचा पॅन आहे?
गाईस. वरण
आणि ती कोण आहे?
भांडी कामवाली तिथे भांडी घासते.
बघ तिच्याकडे शिक जा काहीतरी, ती भांडी घासत. तू काय इकडे बोल बच्चन देत?
ही आमची बोलायची, ही आमची कामवाली ती भांडी घासते.
बघ किती भांडी घासली बघ ना. तू काय करत?
मी ब्लॉग बनवत आहे. ही आमची ही आमची हेअरलीन लाईट.
चला मग आता जाऊ. ओके मंडळी, तर चला आता घेऊन चालू पार्सल घरी. लव you. तू कुठं गायब होती?
गाईस गाईस आमची हॉल मधली महिला मंडळ बघा किती असले.
त्या जास्त जेवल्यांना आराम करताना.
गाईस आम्ही खांडवलवाली आहो.
तू खांडवालवाली आहेस?
मग काय
नाही चल, तू कातरवाली गवलेस.
गाईज चालले उभे रे.
हाय गाईज, आम्ही
नाही गाईज, आम्ही प्रणय पाटीलच्या घरी चाललो क्योंकि आम्हाला वहिनीला भेट.
बेऱ्यावर वेदू कुठे गायब झाली? मी बोललो वेदू कुठे गायब झाली?
ही बघा आमची वेदू, माझी शाळेतली फ्रेंड.
हो का, तुझी फ्रेंड नाही?
मी काय दुसरे शाळे.
हा ना, जाऊ दे चला.
ये आता काय करायचं?
आता तुम्हाला मी कॅडबरी आणल्या, कोणला डेअरी मिल्क पाहिजे, कोणला किटकॅट पाहिजे?
मला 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 मला
किटकॅट कोणला पाहिजे? चालेल चला, एक एक दोघीने एक एक, सगळ्यांना एक एक देता चला.
अरे या ना का फॅन्स ना,
हा सगळ्यांना फॅन्स ना. ओके, खुश का तुम्ही?
फॅन्स ना.
बस ना.
बाबा तिला बघ काय दिलं.
इकडं दो- वेदूला नको का? एक वेदूला एक तुला.
दे ना तिला. तानूला डेअरी मिल्क हा दिली.
हा.
हंसिका दीदीला, हंसिका दीदी आणि आर्या दीदी.
सग
ओय ठेव ना त्यांना.
एक आहे.
ना आर्या दीदी.
ओके ओके, आठवणीन द्या का, नाही तर जे दात आहेत ना ते सगळं परतील.
ओके. हा हो ओके.
हो ओके, चला जा आता हनुमानगिरी टाकायचा.
हे बघा, चला बाय.
दरवाजा खोल ना. आंटी आलीच का नाही? आंटीला व्हिडिओच कॉल कर.
वेगळं पण आहे.
आता तुम्हाला घरीच नाही नेणार,
नाही आता चालत जा.
आता इथंच खेळायचा.
नाही. अरे तू मला खास भेटायला आलेली ती संध्याकाळी.
हा मग जेवायला दिलं नाही तू?
मला व्हिडिओ कॉल करून द्या अंकलला.
ती पापलेट खायसाठी आली ती
आणि अंकलला कॉल लावून दिला अशी.
लास्ट ती.
काय?
आंटीला कॅडबरी आणल्या पक्या बोलतो.
कोणी मला बोलवलं नाही ना जेवायला, म्हणून मी नाही आली.
मी बोलवलं.
कोणी फक्त अंकलला बोलव.
नाही मी तुम्हाला बोललो पण.
म्हणून तुम्हाला इथले सांग.
गेल्यापासून व्हिडिओ कॉलच कर, व्हिडिओ कॉलच कर. वेदू तर जेवतच नव्हती
हो का?
ना वेदू? <laughs> ओके मंडळी, तर सगळ्यांना आता सोडून आलेलो आहे आणि मस्तपैकी आता पसारलेलो आहे. चला आजचा ब्लॉग एंड करूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुण्य करा. चलो फिर मिलेंगे ब्रेक के बाद.
Yeah.